तर आम्ही चाललोय खाली. खाली म्हणजे आमचं जुनं घर आणि खूप सारे मेमरीज आहेत तिथे, है ना? चाइल्डहुड मेमरीज काय करत होतो?
बरोबर बरोबर.
तर चाइल्डहुड मेमरीजसाठी रिकॉल करण्यासाठी आम्ही चाललो आहे खाली. आणि बाबांनी इथं घासाचा घासाला पाणी सोडलंय. तर चला आपण खाली जाऊ जुन्या घरी. आणि डॅमला पण खूप पाणी आलंय, तर तिथे पण जाऊया. हॅलो, <laughs> चला.
चला,
तर राजा काळू दोघं पण आलेले आहेत. मोनू पण येत होता, पण सडनली त्याला काहीतरी काम आलंय, त्यासाठी तो नाही आला.
मुंबईचे बाबा हरवले आहे अचानक.
<laughs> येईल
ए बाबा,
मोनू पण येईनच थोड्या वेळाने. चला मग खाली जाऊ. Bye bye.
तर काय करणार पुढं?
नाही जाणार. अच्छा, तुम्हाला हे सांग की हे सगळं काय?
हे कांद्याचे बी आहे.
ओ,
स्मार्ट.
मला वाटलं नसेल माहीत तुला.
दाखव बरं बाबा, दाखव बाबाला दाखव. ते बाबा आम्हाला हात दाखवते ते, पण माहित नाही आम्हाला कोण आहे.
<laughs> दिसणार. मग ही आमची विहीर आहे. ही विहीर आहे. विहिरीला पाणी आहे की नाही?
चेक करूया.
तर विहिरीला पाणी आहे, जास्त पण नाही पण आहे. चिमणीचं घरटं पण येतं. तर ही दीपाची विहीर आहे. चलो,
बहुत देखली विहीर और घर से डॅम देख.
उसाला पाणी दिलेलं आहे इथे. आणि ते चिंचाचे खूप मोठे मोठे झाड आहेत, तिथं आहे घर.
चिंचेचं ना लिंब,
हां, तर तिथं चिंचाचे दोन मोठे झाड आहे, तिथं जुनं घर आहे आमचं.
लिंबाचं झाड दाखवते चिंचेचं.
तर जसं उद्या यात्रा आहे आमची, तर त्यासाठी मम्मी, ताई, काकी सगळे गेलेले आहेत शॉपिंग करण्यासाठी.
शॉपिंग करायला.
मसाले वगैरे खूप काही सामान आणायचं सो <laughs> आणायचं होतं, त्यासाठी ते गेलेत.
मसाले उद्या आमच्या घरी मटण बनणार आहे, या मटण खायला.
हां, तर त्यासाठी ते गेलेत. मग आम्ही पण एकट्या घरी काय केलं असतं, त्यासाठी आम्ही खाली चाललोय.
स्टार्ट.
आम्ही आलेलो आहे रस्त्याला आणि तिथं आहे घर.
जवळच आलोय खूप. इथे कांदे आहेत, कांदे आहेत, ऊस आहे.
घे काय
<laughs> इथं काय लावलेलं नाहीये, तिथे ऊस लावलेला आहे. आणि त्याच्या तिकडे आहे तोंडवळ्याचं वेल. अरे मोनू तर तिकडे आहे, बघितलं मी त्याला आता खाली.
कुठे आहे?
तो गाडीवर आलाय वाटतंय खाली. पहिलं आम्ही राहायचो तर इथं इथं पण ऊस असायचा, इथं पण ऊस असायचा, सगळीकडं ऊस असायचा. तर आलो आम्ही आमच्या जुन्या घरी. तर इथं किती छान वाईब येते यार. तर इथं आधी पेरूचा बाग होता आणि पेरूच्या बागच्या पण खाली सीताफळाचा बाग होता, पण आता ते सगळं तोडून टाकलं. आणि हे आहे घर आमचं जुनं वालं.
चल घरात जाऊ.
घरात नको जायला.
खिडकीतून दाखवू.
तर इथं लिंबाचं झाड आहे, तसंच इथं पण एक लिंबाचं झाड होतं.
इथे आम्ही लगोरी खेळायचो.
आणि इथं फरशा होतं.
इथे आम्ही लगोरी खेळायचो.
हां ल हां इथं खेळतो आम्ही, लगोरच्या खेळायचो इथं.
खिडकीतून करतो.
आणि इथं चिंचाचं झाड आहे दोन्ही मोठे, ते एकदम. अरे तर जय हिंद लिहिलं इथं. बाबा एकदम पेंटरच होते. हे सगळं पेंटिंग बाबांनी केलेली आहे. आणि हे घर कधी बनलंय तुला माहित आहे?
इथे लिहिलं असेल ना
इथं लिहिलेलं आहे, इथंच कुठंतरी लिहिलं.
या साईडला, ह्या साईडला
आता इथं चिमणीच, हा ते पण वरती लिहिलेलं आहे, मराठीत लिहिलंय.
nineteen fifty five
काय लिहिलंय तो number?
eighty five eighty five हां एटी फाय नाईन्टीन एटी
Eighty five. हां, ते हे घर नाईन्टीन एटी फायमध्ये बनलेलं आहे. आणि आम्ही वरच्या म्हणजे नवीन घरी कधी राहायला गेलतो, टू थाउजंड नाईन्टीनमध्ये राहायला गेलतो. आणि हे घरात तेव्हापासून आपण राहतोय, म्हणजे आपली.
ब्लॉग बघा. आम्ही सकाळी
हॅलो, तर हा डॉगी आहे काकींचा. काकी हॅलो.
<laughs>
तर हा डॉगी काकींचा आहे. तुझं नाव काय? काय नाव आहे तुझं? टॉमी. जे भेटतो त्याला टॉमी बनवून टाकतो आम्ही. तर किती खुश झालाय तो.
त्याला वाटतं मी कॅमेऱ्यामध्ये येतोय. आता फेमस हो आपण पण.
काळू. तर किती भारी वाटायचं. आम्ही लुकाछुपी पण खूप खेळायचो इथं.
तर मला मोनू दिसलेला आहे.
म्हणून दिसलेले आहे आम्हाला.
किती मोठी बकरी आहे.
बकरीचं दूध काढू.
<laughs> लात मारील ती. आणि इथं आहे कांता तात्याची पोल्ट्री. काकी पण आहे मी ना, काकी बाहेर आलेली आहे. तर काकीनी तर सारून घेतलंय. ऐ काळ्या काळ्या सारून घेतलंय. काय नाही काय नाही, तिकडून येते मी, तिकडून येते, इथूनच येते.
ओय ओय,
आजी येत. हॅलो मोनू,
आजी दिसते का? हाय.
तू आम्हाला एकटं सोडून गाडीवर फिरत फिरत आला ना खाली.
मी तुम्हाला बोलत होतो, मग चला गाडी जा आपण. किती बोलले नको गाडी आम्हाला बुडा गाडी.
हॅलो तात्या,
मी बकरू आणायला चाललोय.
बकरू आणायला चालले तुम्ही?
मी बकरू आणायला चाललोय.
आली यात्रा.
वाव. हा, उद्या यात्रेची तयारी त्यासाठी.
हो.
इकडे बघ, नको इकडे बघ, ठोकशी लोकच.